मी A P I Santosh Mane, police station Parad. आज रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की राजू साहेबराव नरवडे, वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपळगाव रेणुकाई, हा अ, चोरीचे मोबाईल छत्रपती संभाजीनगर येथून घेऊन गावात विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्यावरून सदर इसमास आज रोजी अ, माझा police staff P S I Nemane तसेच P C Nikam, P C Santosh Jadhav यांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून एकूण अठरा मोबाईल, विवो कंपनीचे चार, वन प्लसचे एक, ऑप्पोचे चार, रि रिअलमी एम आयचे दोन, रेडमीचे दोन, रिअलमी कंपनीचा एक, इंटॅक्स कंपनीचे एक, ओप्पो कंपनीचे दोन, असे एकूण अठरा मोबाईल, दोन लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई माननीय.